भाजपाचे आमदार संजय सावकारे यांचे मोठे बंधू प्रमोद सावकारे यांना धमकी येते. आमदार सारख्यांच्या भावाला धमकी आली. आमदार संजय सावकारे यांच्या पंधरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये शहरात पंचवीस हत्या झाल्यात. पंधरा वर्षात आमदार संजय सावकारे यांनी काहीच कामे केली नाही, असे पी आर पीचे प्रदेश महामंत्री तथा कामगार नेते जगन सोनवणे यांनी हॉटेल हेवन येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटले आहे. पुढे जगन सोनवणे म्हणाले की, शहराची परिस्थिती पाहता गुन्हेगारी निर्मूलन आणि निर्भयमुक्त व दहशतमुक्त शहर झाले पाहिजे. मी जर पाच वर्ष आमदार झालो तर भुसावळ शहरात I P S अधिकारी आणेल. भुसावळ शहरात पंचवीस हत्या झाल्या, त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून भाजपाचे आमदार संजय सावकारे यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता, पण ते राजीनामा देत नाही, असे देखील पी आर पीचे प्रदेश महामंत्री जगन सोनवणे यांनी यावेळी म्हटले आहे. संघर्ष माझा न्यूजकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
आमदार संजयजी सावकारे यांचे मोठे बंधू प्रमोदजी सावकारे यांना धमकी आली. आमदार साहेबांसारख्या भावाला या ठिकाणी धमकी येते. जर मी आमदार झालो, या आमदाराच्या कारकिर्दीमध्ये पंचवीस हत्या झाल्या, पंचवीस हत्या, आणि पंधरा वर्ष यांनी काहीच काम केलेलं नाही. पंचवीस हत्या झाल्यानंतर नैतिकदृष्ट्या भुसावळ शहराची ही संपूर्ण परिस्थिती पाहता गुन्हेगारी निर्मूलन आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे निर्भय मुक्त शहर, निर्भय शहर, दहशतमुक्त शहर, हे शहर झालं पाहिजे. म्हणून पाच वर्ष मी आमदार जर झालो, फक्त पाच वर्ष, तर I P S officer आणेल पाच वर्ष भुसावळ शहरामध्ये. जे पंधरा वर्षामध्ये आमदार करू शकले नाही, जे पाच वर्षात आमदार शहरामध्ये करू शकले नाही, ते मी चमत्कार करून दाखवेल, क्रांती करून दाखवेल. जर मी कामं नाही केली जनतेची, हे प्रचंड जन आंदोलन जनतेच्या प्रश्नांवरती आम्ही दोघी नवरा बायकोंनी केलेलं आहे, आमच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे, आमच्या दहा संघटनांनी केलेलं आहे. जर मी जनतेचे कामं करण्यास अपयशी ठरलो तर मी या ठिकाणी जे तुम्ही मला भर रस्त्यावरती बूट मारा, तडकाफडकी राजीनामा देईल. खरं पाहता पंचवीस हत्या झाल्या, आमदार संजय सावकारे नैतिकदृष्ट्या राजीनामा द्यायला पाहिजे होता, परंतु ते या ठिकाणी राजीनामा देत नाहीये. त्याच्यामुळे या ठिकाणी जे आहे S C S T O B C तर माझ्या पाठीशी आहेत, परंतु मुस्लिम, मराठा आणि दलित यांची देखील युती या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालेली आहे.
मराठा पन्नास हजार आहेत, पंचेचाळीस हजारच्या वरती या ठिकाणी दलित आहेत, बौद्ध, त्यानंतर या ठिकाणी जे आहेत पुन्हा संपूर्ण जो मराठा, मुस्लिम आणि दलित, हा मराठा समाज पन्नास हजार आहे. त्याच्यामुळे परत हे जे संपूर्ण जी संख्या आहे आणि ओडपसमचा मोठा एक फॉर्म्युला आहे, त्या बळावरती मी आमदार होतोय. कारण आमदारांनी या ठिकाणी मराठा समाजाच्या आमदाराचा मराठा समाजाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खासदार म्हणून श्रीरामदादा पाटील यांचा प्रचार केलेला नाही आहे. त्याच्यामुळे मराठा समाज देखील आमदार संजय सावकारे यांना या निवडणुकीमध्ये धडा शिकवून मराठा समाज सर्व शक्तीनिशी माझ्या पाठीशी उभा राहणार.